नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. Maharashtra राज्याचे माजी मंत्री व नवनिर्वाचित आमदार माननीय छगन भुजबळ यांनी केली स्मारकाची पाहणी. Vidharbha raj 358 ground report. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जाती व्यवस्थेचे निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचे अमूल्य कार्य करणारे महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते. शेतकरी आणि बहुजन समाजाच्या समस्यांना केंद्रस्थानी ठेवून पुरोगामी विचारांची मांडणी करणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार नेहमीच दलित बहुजनांना प्रेरणा देत राहावे म्हणूनच दूरदृष्टीचा नेता म्हणून महाराष्ट्राला ओळख असणारे माननीय छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून व प्रेरणेने निर्माण करण्यात आलेल्या नाशिक शहरातील बॉम्बे नाका चौकातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाची पाहणी करण्याकरता काल दिनांक 27/11/2024 रोजी सायंकाळी 4 वाजता आपल्या निवडक समर्थकांसह माननीय छगन भुजबळ स्मारकाची पाहणी करताना दिसले. अत्यंत शांतपणे धीर गंभीर मुद्रेने भुजबळ साहेब स्मारक व परिसराची पाहणी करताना व अधिकाऱ्यांना विशेष सूचना देत असल्याचे दिसले तो प्रसंग.